नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
चारित्र्याच्या संशयावरून दारूच्या नशेत ओढणीच्या सहाय्याने पत्नीचा गळा आवळून केला खून. मृतदेह विद्युत पंपाच्या पेटीत घालून पती मंगेश कांबळे शिराळा पोलिसात हजर. मांगले ते काखे रोड दरम्यान भाड्याने राहत असलेल्या घरात पती पत्नीच्या वादात पती मंगेश चंद्रकांत कांबळे यांनी चारित्र्याच्या संशयावरून दारूच्या नशेत पत्नी प्राजक्ता मंगेश कांबळे हिचा ओढणीने गळा आवळून गुरुवारी खून केला होता. त्यानंतर मृतदेह विद्युत पंपाच्या मीटरच्या पेटीत कोंबून ठेवण्यात आला होता. खून केल्यानंतर मंगेश कांबळे स्वतः शिराळा पोलीस ठाण्यात हजर झाला होता. त्याला आज शिराळा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आरोपी मंगेश कांबळे हा भाऊ निलेश आणि आईसह 15 वर्षापासून मांगले येथे मांगले ते काखे रस्त्यावर ज्योतिबा मंदिरासमोर रामचंद्र वाघ यांच्या कौलारू घरात ते भाड्याने राहतात. मंगेश आणि प्राजक्ताचा 8 वर्षापूर्वीच प्रेमविवाह झाला होता. मंगेश हा काही वर्षापासून पत्नी मुलांसह मुंबई येथे खाजगी कंपनीत काम करत होता. 4 दिवसापूर्वीच मंगेश, त्याची पत्नी प्राजक्ता, 6 वर्षाचा मुलगा शिवम आणि 3 वर्षाची मुलगी शिवन्या हे सर्व मुंबईहून आई आणि भावाकडे राहायला आले होते. गुरुवारी सकाळी निलेश आणि त्याची आई देववाडी येथे एका दुःखाच्या कार्यक्रमासाठी गेले होते. घरी मंगेश, प्राजक्ता आणि त्यांची 2 मुले होती. चारित्र्याच्या संशयावरून सकाळी निलेश आणि प्राजक्तामध्ये वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन दारूच्या नशेत मंगेशने प्राजक्ताचा ओढणीने गळा आवळून खून केला. त्यानंतर मृतदेह बाजूच्याच खोलीत नेऊन त्या ठिकाणी घरमालकाने ठेवलेल्या विद्युत पंपाच्या मोकळ्या पेटीत हातपाय मोडून मृतदेह कोंबून ठेवला आणि खून केल्यानंतर मंगेश कांबळे स्वतः शिराळा पोलीस ठाण्यात हजर झाला होता. मयत प्राजक्ता कांबळेच्या आईने शिराळा पोलिसात फरियाद दिली आहे. त्यामुळे आरोपी मंगेश कांबळेला अटक केली आहे. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली होती. आज शिराळा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास शिराळा पोलीस करत आहेत. पोलीस निरीक्षक सिद्धेश जंगम.
माझे नाव सिद्धेश्वर जंगम, पोलीस निरीक्षक, शिराळा पोलीस ठाणे. काल दुपारी मंगेश चंद्रकांत कांबळे, वय 32 वर्ष, राहणार मांगले, सध्या राहणार पनवेल, हे पोलीस ठाणे येथे आले होते त्यांच्या नातेवाईकासह. त्यांनी पोलिसांना सांगितले की त्यांची पत्नी प्राजक्ता कांबळे हीच त्यांनी ओढणीने गळा आवळून मारून तिचे प्रेत घरी पेटीत ठेवले आहे. वरून आमचे शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व स्टाफ हे मांगले येथील घटनास्थळी गेले, तेथे खात्री केली. त्यावरून यातील मयत पत्नी नामे प्राजक्ता कांबळे हिची आई रंजना अर्जुन चांदणे यांनी तक्रार दिल्याने शिराळा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 79/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 103(1), 238 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल झाला. त्यामध्ये आरोपीने त्याची पत्नी प्राजक्ता कांबळे हिचा चारित्र्याचा संशय घेऊन तिचा काल सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास ओढणीने गळा आवळून खून करून तिचे प्रेत घरातील पत्र्याच्या पेटीत ठेवले आहे. बाबत तक्रार दिल्याने गुन्हा दाखल केला व यातील आरोपी मंगेश चंद्रकांत कांबळे, वय 32 वर्ष, राहणार मांगले यास अटक केली असून त्याचा तपास आम्ही पुढे करीत आहोत.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.